नमस्कार मी कीर्ती गायकवाड स्वागत आहे आपलं आय न्यूज ट्वेंटी चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या मगूनिवपानंद शिवपानंद रस्ता चळवळीचे प्रणेते श्री शरद पवळे साहेब यांनी दिले जिल्हाधिकाऱ्यास निवेदन भारतीय अर्थव्यवस्थेचा महत्वाचा कणा समजल्या जाणाऱ्या शेतकरी राजाला भेडसावत असणारा महत्वाचा प्रश्न म्हणजे शेतरस्ता हा शेतरस्ता प्रत्येक शेतकऱ्याला मिळावा यासाठी शरद पवळे साहेब यांनी शिवपानंद शेत रस्ता चळवळ सुरू केली शासन निर्णय निघून सुद्धा त्याची अंमलबजावणी शासकीय अधिकारी करीत नाही यासाठी त्यांनी आज छत्रपती संभाजीनगर येथे येऊन जिल्हाधिकारी श्री दिलीप स्वामी यांची समक्ष भेट घेऊन त्यांना अधिकाऱ्याची बैठक घेऊन रस्त्याबाबत निर्णय लवकर घ्यावेत असे निवेदन देण्यात आले यावेळी जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितले की आम्ही सस्ती अदालत व रस्ती अदालत घेऊन एकशे सत्तावीस रस्ते दोनशे बावीस किलोमीटरचे रस्ते प्रत्यक्षात जिथे रस्ता अडवला तिथे समक्ष लावून तो रस्ता खुल्या करण्याचे काम आम्ही केलेला आहे यावेळी या, या चळवळीचे प्रणेते श्री शरद पवळे राज्य समन्वयक दादासाहेब जंगले पाटील सुरेश वाळके अनिल सूर्यवंशी विलास थेंगडे सचिन थेंगडे शंकर बेडवाल सुदाम भोसले सुरेश वाळके भाऊसाहेब मोईन गणेश लहाने रामकिसन आठवले बाळासाहेब गायकवाड कारभारी बहुरे रामेश्वर सोमू बाळू निकम हर्षदा काजी व नाना मोहिते यांनी शांततेत आवेदन सादर करून चळवळीच्या घोषणा दिल्या इंडिया न्यूज 28 वैजापूर तालुका प्रतिनिधी अनिल सूर्यवंशी जिल्ह्यातील पानंद रस्ते असतील शिव रस्ते असतील किंवा गाव रस्ते असतील याच्यावर अतिक्रमणचे बरेच प्रकरण जिल्ह्यामध्ये होती आम्ही सस्ती अदालत हा उपक्रम घेतला त्याच्यासोबत रस्ते अदालत म्हणून उपक्रम घेतला ज्याच्यामध्ये मामलदार कोर्ट ऍक्ट खाली जे केसेस आमच्याकडे तहसील ऑफिसला प्रलंबित होते ते प्रत्यक्ष शेतात जिथं रस्ता अडवलाय जिथं अतिक्रमण झालंय तिथं शेतात जाऊन आम्ही सुनावण्या घेतल्या आणि अशा पद्धतीनं जवळजवळ एकशे सत्तावीस रस्ते दोनशे बावीस किलोमीटरचे रस्ते आम्ही या सस्ती अदालत रस्ते अदालतच्या माध्यमातून मोकळे केलेले आहेत आणि ती प्रक प्रक्रिया आता पण चालू आहे आमचा उद्देश प्रशासनाचा असा आहे की शेतकऱ्यांच्या ज्या केसेस आहेत संदर्भातल्या त्या सर्व निकाली काढून त्यांना रस्ता मोकळा करून देणे अनेक गावामध्ये दे मी स्वतः उभं राहून रस रस्ते मोकळे करून घेतलेले आहेत आणि रस्ता जर चांगला असेल तर शेतकरी चांगल्या पद्धतीने दे त्यांची शेतीची माहिती करू शकतात त्यांचा वेळ शेताचा कामाचा कलेक्टर ऑफिसला किंवा तहसील ऑफिसला येण्या जाण्यात जाऊ नये म्हणून आम्ही शेतात जाऊन हा विषय सोडवतो आहोत आणि ही प्रक्रिया सध्यासुद्धा चालू आहे भविष्यातसुद्धा आम्ही हे तातडीनं कसे सोडवता येतील या संदर्भामध्ये आम्ही नियोजन करतो आहोत महाराष्ट्र राज्य शिवपालन क्षेत्रस्ता चवळीच्या माध्यमातून राज्यभर शिव शेते रस्ता आणि गाव तेथे समृद्धीचं जन अभियान या ठिकाणी राज्यभर चालू असताना या ठिकाणी शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर क्षेत्रस्त्यांच्या प्रश्नांवर तालुका प्रशासन असा जिल्हा प्रशासन आणि मंत्रालयापर्यंत आझाद मैदानापर्यंत आंदोलन पुकारले असतात राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी या ठिकाणी चवळीच्या माध्यमातून चवळीच्या सोबत एक मिटिंग घेत या ठिकाणी राज्यात मोठा असा ऐतिहासिक निर्णय घेतलेला आहे राज्यामध्ये नव्वद दिवसाच्या आतमध्ये शेतरस्ता खुला करून देण्यासह पोलीस प्रश्न प्र प्रोटेक्शन असेल पोलीस संरक्षण असेल गुन्हे अभिरेक्षा मोजणी मोजणी फी असेल संदर्भात मोफत मोजणी फी प्रत्येक शेतकऱ्याला मोफत रस्ता मिळावा अशा संदर्भातले आदेश या ठिकाणी काढलेले आहेत परंतु काही आदेश अजून बाकी आहेत दगडी नंबरी लावणे असेल रस्ता सपाटीकरण असेल असे काही दर्जेदार रस्ता मिळवण्यासंदर्भातले काही आदेश असतील ते पावसाळ्यानंतर पुढच्या काळामध्ये निघणार आहेत परंतु आज जे काही आदेश निघलेत ते जिल्हा प्रशासनाने या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरचे जिल्हाधिकारी स्वामी साहेब यांना या ठिकाणी या शेतकऱ्यांच्या माध्यमातून निवेदन देण्यात आले की जिल्ह्यामध्ये जेवढे बी तहसील कार्यालय असतील पोलीस प्रशासन असेल भूमी अभिलेख कार्यालय असेल यांची संयुक्त मिटिंग द्या आणि शेतकऱ्यांच्या प्रश्न शेतकऱ्यांसोबत चवळीच्या माध्यमातून शेत जिल्ह्यातील सर्व शेतकरी या ठिकाणी प्रशासनाबरोबर समन्वय साधून या ठिकाणी प्रशासनाला मदत करणार आहेत अशा वेळेस तुम्ही सर्व स डिपार्टमेंटची या ठिकाणी बैठक जर घेतली तर या ठिकाणी आपल्याला जे शासन निर्णय त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी आपल्या जिल्ह्यामध्ये करता येईल आणि प्रत्येक शेवटच्या शेतकऱ्याला दर्जा रास्ता मिळवता येईल कारण ग्राम समितीपर्यंत हा विषय पोहोचणं आणि ग्राम समितीचा अहवाल राज्य समितीपर्यंत पोहोचणं हा गरजेचा आहे साहे संदर्भात साहेबांनी आमचं काम चालू आहे असं सांगितलं परंतु आत्तापर्यंत सरकार येतात बदलतात शासन निर्णय बनतात परंतु त्याची अंमलबजावणी होत नाही परंतु चवळीच्या माध्यमातून शेवटच्या माझ्या भावाला दर्जेदारस्ता मिळण्यासाठी चवळ चवळीचा प्रत्येक शेतकरी या ठिकाणी काम करत आहे आणि आम्ही हा पाठपुरावा चालू ठेवणार या जिल्ह्यामध्ये नव्हे तर राज्यभर अशा पद्धतीने चवळ कार्यरत आहे आणि या ठिकाणी पाठपुरावा चालू ठेवणार